असलेले व्यासपीठावरील आमचे सर्व सन्माननीय मान्यवर, आलेल्या आमच्या सर्व माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो, उपस्थित असलेले आमचे सर्व सन्माननीय पत्रकार, थोडासा उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. आजची निवडणूक अतिशय महत्त्वाच्या टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये आमचे दोन उमेदवार नगरसेवक पदासाठी दशरथ अशोक तुपे आणि सदाफळ सविता बाळासाहेब कमळ या चिन्हावर आहेत आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये धनुष्यबाण चिन्हावर माननीय संदीप मुर्तडक आणि माननीय मंगलताई डांगे या धनुष्यबाण चिन्हावर उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावर आपल्या राहत्या शहराचे अतिशय सुशिक्षित डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे उभे आहेत. आज या निवडणुकीमध्ये अनेक चर्चा रंगलेल्या आहेत, अनेक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झाला, अनेक लोक चुकीची चर्चा करतात, अनेक लोक लोकांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात आणि या सगळ्या दिशाभूलच्या परिस्थितीमध्ये मला येणं आवश्यक होतं आणि म्हणून खरं तर आपण ही बैठक घेतली. सर्वात प्रथम लोकांना हा प्रश्न पडला असेल की माझे उमेदवार कोण आहेत, तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे उमेदवार, डॉक्टर सुजय विखे पाटलांचे उमेदवार, हे जे कोणी धनुष्यबाण आणि कमळावर उभे आहेत हेच आमचे अधिकृत उमेदवार आहेत, दुसरे कोणीच नाही. ही निवडणूक कोणाच्या मैत्रीची नाही, ही निवडणूक कोण कोणाचा नातेवाईक आहे, कोण कोणाचा मित्र आहे, कोण कोणाचा भाऊ आहे, कोण कोणाचा पाहुणा आहे, ही ती निवडणूक नाहीये. ही निवडणूक संघटनेची निवडणूक, ही निवडणूक आपल्या प्रश्नांना सोडवणुकीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये सगळे उत्तर लपलेले आहेत. आज जो 340 गट नंबरचा प्रश्न आहे, मला आजही माहित होतं, विधानसभेला जेव्हा मी आलो, विधानसभेला आल्यानंतर जेव्हा आपण 340ची बैठक घेतली, 340 वाल्यांना मी जेव्हा हा प्रश्न विचारला, आमचे सगळे कार्यकर्ते म्हटले, दादा तिथं फॉरेस्ट आहे, फॉरेस्टमुळे तिथं काही होऊ शकत नाही. 6 महिने माझे गेले, 6 महिन्यामध्ये आपण तो 7/12 क्लिअर केला, फॉरेस्ट नाव काढून तिथं Maharashtra शासन लावलं आणि Maharashtra शासनामधून आज आपण ती जागा नगरपंचायतीकडे वर्ग करून, नगरपंचायतीकडे वर्ग झाल्यानंतर त्या सगळ्या लोकांना बैठक घेऊन तुम्हाला सुजय विखे पक्के घर देणार हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. जे लोक मला ओळखतात त्यांना माहिती आहे की आपण खोटं बोलून कधी मतं मिळवत नाही. माझा स्वभावच नाही. जे माझ्याकडून होतं ते बोलतो, जे माझ्याकडून नाही होत ते बोलत नाही. अनेक लोक गोड बोलतात. गोड बोलणारा माणूस हा कोणाच्याच कामाचा नसतो. गोड बोलणारा माणूस ना तुम्हाला घर देऊ शकतो, ना या राहत्याची गुन्हेगारी संपू शकतो, ना या राहत्यामधले चालणारे अवैध धंदे संपू शकतो, ना राहत्याचा विकास करू शकतो. मला गोड बोलायला जमत नाही, पण तुम्हाला तुमच्या परिवाराला आधार देण्याचं काम कडू बोलणाराच माणूस देऊ शकतो आणि तो माणूस तुमच्या समोर डॉक्टर सुजय विखे पाटील उभा आहे. हे कोणी काही प्रचार करू, आज जेव्हा उद्या आपण मतदान, परवा आपण मतदान टाकायला जाल, मतदान टाकायला जात असताना कोण उभं आहे, काय उभं आहे, कोणाचं नाव आहे, काय आहे, काय शोधायचा प्रयत्न करू नका. ना कोणाच्या नावामध्ये काय दडलेलं आहे, ना कोणाच्या चेहऱ्यामध्ये काय दडलेलं आहे. आपण जेव्हा 2 तारखेला मतदान टाकायला जाऊ, या 340 नंबरच्या गट नंबरच्या आमच्या सर्व ग्रामस्थ असतील, माता भगिनी असतील, कुठल्याही जाती धर्माच्या असतील, पण जेव्हा आपण मतदान टाकायला जाल, कुठलंही नाव न पाहता जिथं कमळ दिसेल तिथं कमळ दाबा, जिथं धनुष्यबाण दिसेल तिथं धनुष्यबाण दाबा. या धनुष्यबाण आणि कमळामध्ये तुमचं घर अवलंबून आहे. हे धनुष्यबाण आणि कमळामध्ये या राहत्याला सुरक्षित ठेवण्याचं सगळं गणित अवलंबून आहे. आपण शिर्डीमध्ये ती भूमिका घेतली. आज शिर्डीमध्ये इल्लूबाई लोक जेव्हा जाती आणि धर्माच्या नावावर राजकारण करतात, शिर्डीमध्ये मी 50 मुस्लिम समाजाच्या कुटुंबांना 25 लाखाची जागा प्रत्येकी मोफत दिली, हे आपण करू शकलो. कारण की आपलं राजकारण कुठल्या जाती धर्माशी अवलंबून नाहीये. आपण माणूसला, मनुष्याला माणुसकी म्हणून पाहतो. राहत्या शहरामध्ये करणारा विकास आणि राहत्या शहराची पुढची प्रगती ही फक्त आणि फक्त माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये होऊ शकते. आज जे लोक उभे आहेत, काय निवडणुकीची परिस्थिती झाली, इतक्या लोकांनी अर्ज भरलेत, काय यांचं योगदान आहे तुमच्यासाठी? आज जे मतं मागायला आलेले आहेत आणि जेव्हा हे तुमच्याकडे मतं मागायला येतात त्यांना हा प्रश्न विचारा की तुम्ही एखाद्याचं कुपन तरी काढून दिलंय का, एखाद्याला धान्य तरी दिलंय का? आणि जे लोक आमचं नाव सांगतात त्यांना एक प्रश्न तुम्ही विचारा की तुम्ही सुजय विखेचं नाव सांगतात, सुजय विखेचं नाव बाजूला करून तुम्ही काय करू शकता हे पण सांगा, हे पण त्यांना सांगणं बंधनकारक आहे. आमच्या नावाचा आधार ज्यांना आहे, आमचं नाव एकदा बाजूला करून तुम्ही काय करू शकता जनतेसाठी हे सांगायचा प्रयत्न करून पहा. काही करू शकत नाही.
तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मीच आहे, तुमच्या सगळ्या घरांचं उत्तर मीच आहे, तुमच्या मुलांच्या रोजगाराचं उत्तर मीच आहे आणि तुमच्या घरातल्या मुलींची सुरक्षिततेचं उत्तर देखील सुजय विखेच आहे, हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या 2 वर्षामध्ये राहत्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही लावून आपण आपल्या माता भगिनी सुरक्षित करण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक गल्लीमध्ये सीसीटीव्ही लावून मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 2 वर्षामध्ये, पुढच्या 3 वर्षामध्ये फार तर फार राहत्यामध्ये आपण अशी परिस्थिती निर्माण करू की तुमची मुलगी जेव्हा रात्री 12 वाजता का होईना चालायला कुठेतरी वॉकला गेली तर आई फोन लावून विचारणार नाही घरी यायला किती वेळ लागेल. आई हे म्हणेल की तू कुठे आहे, तू बाहेर चालली आहे, काय काळजी करू नको, फक्त निवांत घरी ये, हा सुजय दादाचा एरिया आहे, इथं तुला काही होणार नाही. हा शब्द सुजय विखेचा आहे. हे आपण करून दाखवू. आपण केलेलं आहे. शिर्डीमध्ये केलं. शिर्डीमध्ये जेव्हा 3 खून झाले तेव्हा त्या 3 खुनानंतर त्या दिवशी मी ठाणलं होतं की आता बस, राजकारणासाठी आपण लाचारी पत्करणार नाही, राजकारणासाठी गुन्हेगारांचे मतदान आम्हाला नको, पराभव झाला तरी चालेल, पण गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक 302, 307 या लोकांना राहत्यामध्ये याच्या पुढे जागा नाही. घरात घुसू घुसू शोधून ठोकून काढणार हे सुजय विखेचा शब्द आहे. आणि त्यामुळे जे गुन्हेगार असतील तुम्हाला आजही सांगतो, लवकर इकडून सरकारला सुरू करा. तुम्हाला जिथं जागा असेल तिथं तुम्ही जाऊ शकता, पण आपण यापुढे या राहत्याला हा तमाशा सहन करणार नाही. राहता सुरक्षित ठेवायचं. आणि जे लोक प्रचार करतात, ज्यांनी आजपर्यंत तुमच्या प्रपंचासाठी काही केलं नाही, यांना का मतं वाया घालायची? ही आपली अस्तित्वाची लढाई. मी एका विरोधकाला मगाशी विचारलं की यार तू माझ्या विरोधात एवढं भाषण करतो, तू नेमकी मतदान कोणाला टाकतो? तो म्हटलं मतदान तर आम्ही तुम्हालाच टाकतो. म्हणलं मग भाषण का करतो? ते म्हणले आता ते आमचं पोट पाण्याचा प्रश्न, तुमचा विरोध केल्याशिवाय आमचं घर चालत नाही, आम्ही करायचं काय? आणि मी त्याला परवानगी दिली, करून घे माझ्या आमच्या नावाखाली, तुझं घर चालतंय, मला शिवाय देऊन चालून घे. मग मला दुसरा प्रश्न होता की चल ठीक आहे, हे पण मान्य केलं, पण तू मग मतदान टाकतो का त्याचं कारण सांग. की तो म्हणा दादा आम्ही तुझ्या विरोधात बोलतो, तुझ्या विरोधात आम्ही शिवाय देतो, पण जेव्हा आम्ही मतदान करायला जातो, माझी मुलगी आज कॉलेजला जाते, माझा मुलगा आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेतोय, आणि मी जेव्हा मतदान करताना बटन दाबायला जातो आणि स्वतःला प्रश्न विचारतो की माझी जर मुलगी उद्या कॉलेजला जाताना तिला सुरक्षित ठेवायचं असेल, माझा मुलगा इंजिनियर होतोय मागणी करत असेल, तर ह्या दोन्ही प्रश्नाची सोडवणुकीचं उत्तर काय? आणि मी डोळे बंद करून जेव्हा हा प्रश्न विचारतो तर डोळ्यापुढं फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा चेहरा येतो आणि म्हणून आपोआपच ते बटन दाबलं जातं. हे आपलं काम आहे. आपण कुठल्याही व्यक्तीला द्वेषाने, ना राजकारणामध्ये कुठलाही षडयंत्र करून कोणाला दाबायचा प्रयत्न केला. आणि म्हणून ही निवडणूक अटीतटीची आहे. ही निवडणूक महत्वाची यासाठी आहे की राहत्यामध्ये बऱ्याच वर्षानंतर संधी चालून आलेली आहे. मी वीरभद्र महाराजांना स्मरून तुम्हाला सांगतो की तुम्ही जर साथ दिली, आशीर्वाद दिला तुमच्या घरासाठी, तुमच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी, तर वीरभद्र महाराजांना स्मरून सांगतो की या वेळेस राहत्यामध्ये 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण होलसेल धुलाई झाल्याशिवाय राहणार नाही. हे वातावरण मी पाहिलं लोकांमध्ये, महिलांमध्ये, युवकांमध्ये, कारण की लोकांनी जी 5 वर्षापूर्वी केलेली चूक आजही लोक त्या चुकीचा पश्चाताप करतायत. ठीक आहे, लोकांना मजा वाटली, आनंद वाटला, आमची सत्ता काढून टाकली, काही हरकत नाही, आमच्या चुका असतील. कधीही मतदान विरोधात गेल्यानंतर आम्ही त्या बाबतीत आकस पाळत नाही. आमच्या चुका होत्या, तुम्ही आम्हाला बाजूला ठेवलं, पण ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्या 5 वर्षामध्ये राहत्याचा काय विकास झाला हे सांगितलं गेलं पाहिजे. आम्ही आज राहत्यामध्ये हे 340चा प्रश्न सोडवणार आहोत. आपण राहता ग्रामीण रुग्णालयामध्ये, राहता ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे 20 गुंठे इरिगेशनची जागा ही आपण राहता ग्रामीण रुग्णालयाला देऊन पुढच्या 3 वर्षामध्ये आपल्या घरे तर पुढच्या 3 वर्षामध्ये आपण त्या राहता ग्रामीण रुग्णालयाला जुनी बिल्डिंग पूर्ण इमारत पाडून 50 बेडचं ICU असलेलं राहता ग्रामीण रुग्णालय 15 कोटी रुपये सुजय विखे तिथं बांधणार आहे. आपल्या गरिबांना कुठंही पैसे नसलेल्या लोकांना पैसे खर्च करावा लागणार नाही. अद्ययावत ICU राहील आपल्या मुलांसाठी. हे आम्ही करू शकतो आणि हे करून दाखवणार, हे दुसरं कोणीही काही करू शकत नाही. यांच्या घरामध्येच एवढं गोंधळ आहे, ज्या लोकांनी घरच्यांसाठीच काही केलं नाही ते तुमच्यासाठी काय करणार, हा विचार तुम्ही केला पाहिजे. मला काय फार जास्त भाषण करायचं नाही किंवा फार काय चिखलफेक करायची नाही, माझा तो स्वभाव आहे नाही. मी तुमच्यासाठी काय करू शकतो हे सांगायला मी आलो, मी तुमच्यासाठी जे करणार आहे ते सांगायला मी आलो आणि मला विश्वास आहे कुठल्याही भूल थापांना बळी पडू नका. एकदा या निवडणुकीमध्ये माझ्या शब्दाखातीर उमेदवार कोण आहे, काय आहे, कोण कुठं राहतो, कोण कोणत्या गल्लीत राहतो, कोण परदेशातून आलाय, कोण अमेरिकेतून आलाय, कोण जपानहून आलाय, काय संबंध नाही. उमेदवार आवडत नसेल माझ्याकडे पाहून बटन दाबून टाका, मी आवडत नसेल उमेदवाराकडे पाहून बटन दाबून टाका, दोघंही आवडत नसेल कमळान धनुष्यबाणाकडे बटन दाबून मतदान टाकून टाका, आणि तिघे आवडत नसेल तर मतदानाला नाही आलं तरी आमची काही हरकत नाही, तुम्ही थांबून घ्या. तर आपण ही निवडणूक आपल्यासाठी आहे. आपण महिलांचा प्रत्येक शब्द सर्वोपरी ठरला. महिला म्हटल्या सुरक्षित ठेवा, आपण सीसीटीव्ही लावायची योजना घेतली. आमच्या महिला म्हटल्या प्रदीप मिश्रा महाराजांना आणा, विमानातून प्रदीप मिश्रा महाराजांना आपण आणलं तुमच्यासाठी. आणि महाराजांनी एवढा मोठा कार्यक्रम त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये कधी पाहिला नव्हता, जे आमच्या माता भगिनींनी या राहत्यामध्ये पाहिलं. आजही त्याचे बिल देतोय, पैसे संपले, दाढी करायला पैसे राहिले नाही. काय करावं सांगा तुमच्यासाठी आज आहे बा, फुकट करायला आहे आपला उमेदवार. आणि सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत, गरीब उमेदवार आहेत. दशरथ असेल, संदीप, आता एक नवा मुलगा आपण दिला. राहत्यामध्ये तेच तेच चेहरे किती दिवस द्यायचे? नव्या लोकांना उमेदवारी करायची संधी नाही. संदीप मुतडक सारख्या सर्वसामान्य घरातल्या मुलाला अधिकार नाही नगरसेवक व्हायचा. फक्त एकाच घराची काय मक्तेदारी या नगरसेवक व्हायची. सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला संधी मिळाली पाहिजे. आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या उमेदवारीमध्ये प्रत्येक जाती आणि धर्माचा माणूस आपण समाविष्ट केलाय. आणि म्हणून मला आपल्याला विश्वास द्यायचा आहे की कोणी माझा नाही, जे चिन्हावर आहेत तेच माझे आहेत. माझं नाव कोणी सांगत असेल तर ते मागं टाका. तुमच्यासाठी सुजय विखे हाच प्रमाण आहे. आणि धनुष्यबाण आणि कमळ जिथं दिसेल तिथं आतमध्ये जाऊन हे बटन दाबा. आपले घरं सुरक्षित करा, आपले मुलं सुरक्षित करा, आपल्या मुली सुरक्षित करा आणि राहत्याला एका नव्या विकासाकडे वाटचाल करण्यासाठी आजही आपण या सगळ्या परिसरामध्ये, जसं मी ग्रामीण रुग्णालयाचा मुद्दा मांडला, आपण राहत्यामध्ये 65 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून 24 तास स्वच्छ प्यायला पाणी पुढच्या 3 वर्षामध्ये राहत्याच्या प्रत्येक घरामध्ये नळ कनेक्शन सुजय विखे देतील, हा शब्द आहे तुम्हाला. हे सगळं आम्ही तयार केलंय, तुम्ही फक्त गडबड करू नका खाली. हे सगळं गाडी रुळावर आहे, एकदम व्यवस्थित वातावरण आहे. पहिल्यांदा राहत्यामध्ये गडबड. आमच्या एका मित्राचा फोन आला, राहतात दादा तुम्ही आल्याशिवाय गडबड शांत होणार नाही. गडबड सुरू झाली. मी सुरुवातीला होऊन दिलं रेल्वेच्या गोष्टी, म्हटलं करत बसा खाली. माझे एक उमेदवार घाबरला, तो म्हटला दादा माझं काही खरं नाही. अरे म्हटलं तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या पाठीमागं सुजय विखे उभा आहे. ज्या दिवशी मी प्रचाराला येईल त्या दिवशी मतदान एका लाईनीमध्ये येईल, कारण की आपण लोकांच्या मनामध्ये लोकांच्या हितासाठी काम केलं. हे आज जे निवडणुकीमध्ये तुमच्या मागे मतं मागायला फिरतायत, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. काय करता लक्ष ठेवून त्याच्याकडे आपलं वाटोळं करून घ्यायचं. कोणावर लक्ष ठेवू नका. चिन्ह तुम्हाला माहिती आहेत, कमळ आहे, धनुष्यबाण आहे. डोळे बंद नका करू, डोळे उघडे ठेवून, डोळे उघडे ठेवून बटन दाबा. पुढेही वरती खाली काय चाललंय काय नाही, चिन्ह वेगळे वेगळे आहेत, कोणी काय घेतलंय कोणी काय घेतलंय, कोणतं चिन्ह आपल्या काही कामाचं नाही. कोणी केटली घेतली, कोणी शिट्टी घेतली, काय ती शिट्टीमध्ये आवाज नाही, ती वाजणार नाही. आणि ती केटली देखील या थंडीमध्ये गरम होणार नाही.
कोणी एसी घेऊन बसलं, एवढ्या थंडीमध्ये एसीचं आपल्याला काही काम नाही. कोणी पंखा घेतला तो पंखा कधी डोक्यावर पडेल चालताना आपल्याला माहित नाही. त्यामुळं आपण आपल्या कमळ आणि धनुष्यबाण हे आपल्या मुलांचं भविष्य आणि राहता सुरक्षित ठेवण्यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये उभं असलेलं महायुतीचे सगळे उमेदवार, नगराध्यक्ष आला का आपला, मगाशी दिसला मला तो, हा नगराध्यक्ष पुढे रे बाबा, नगराध्यक्ष पदासाठी अतिशय सुशिक्षित डॉक्टर माणूस आपण तुम्हाला देत आहोत. मला विश्वास आहे असे लोक राजकारणामध्ये आले पाहिजे, डॉक्टर लोक. आता मी आलो, माझं डोकं खराब झालं, मी आता धंदा सोडून इकडे आलो. दुसरा नंबर याचा आहे, त्याला तुझी हाऊस करून घे बाबा. तर आपण सगळेजण आम्ही आमच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या सोडून, त्याचंही हॉस्पिटल आहे, माझं हॉस्पिटल होतं, मी डोक्याचा डॉक्टर होतो, माझं डोकं खराब झालं, मी राजकारणात आलो. आता याचं काय खराब झालं माहित नाही, पण तोही राजकारणात आला तर त्याला माहिती नाही. पण तो म्हणला दादा मला काम करायचं, म्हटलं बाबा तू उभं राहा, तर हाऊस करून घे तुझी. तर आपण सुशिक्षित लोक, समृद्ध लोक, संयमी लोक, पारिवारिक वारसा असणारे लोक, असे लोक तुमच्या नेतृत्वासाठी देत आहोत. मला विश्वास आहे की तुम्ही या सगळ्यांना आशीर्वाद द्याल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की एकदा माझ्यावर विश्वास ठेवा, पूर्ण ताकदीने, कोणाच्याही भूल थापाला बळी पडता विसरून जा तुम्हाला कोणी काय केलं, कारण की जे लोक तुम्हाला सांगते की मी तुझ्यासाठी हे केलंय, आम्ही नसतो तर ते करू शकले नसते, हे पण तीच वास्तविकता आहे. आम्ही जर नसलो तर हे जे लोक आश्वासन देतात की मी तुझ्यासाठी हे केलं ते झालं नसतं. हे सगळ्या माग नामदार साहेब नसते तर हे कधीच झालं नसतं. ही वास्तविकता लोक विसरून गेले. तर तुम्ही हे सिद्ध करायचंय की तुम्ही होत्यात, आम्ही तुमच्या बरोबर होतो, कारण की साहेब तुमच्या बरोबर होते, आम्ही त्याच्याबरोबर आहोत ज्याच्या मागे साहेब आहेत. ही भूमिका 340 गट नंबरच्या प्रत्येक मतदारांनी मतदानातून सिद्ध करावी लागेल, तर मी तुम्हाला चांगलं आयुष्य देऊ शकतो. जर तुम्ही सत्ताच दिली नाही तर मग मी काय करू शकतो? जर तुम्ही मतदानच केलं नाही तर मी काय करू शकतो? सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही आणि या विकासाची चावी आता तुमच्याच हातात आहे, माझ्या हातात नाही. मला जे करायचं होतं ते मी केलं. फॉरेस्ट काढून Maharashtra शासन आणलंय, Maharashtra शासनाकडे प्रस्ताव पाठवून नगरपंचायतीकडे वर्ग करण्यापुरता मी पाठवलेला आहे. पुढचा निर्णय तुमचा. सगळेजण आले, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच आशीर्वाद आणि प्रेम आमच्या परिवारावर कायम ठेवा, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191.
साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.